विजय राउत कलादान का जन समर्पित कार्यक्रम आगामी शुक्रवार नौ जून दो हज़ार तेईस को शाम पाँच बजे होने जा रहा है। ऐसी जानकारी एक पत्रकार परिषद में दी गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
कलादान क विजय राऊत कलादालनाचा लोकार्पण सोहळा आहे. तो लोकार्पण सोहळा आहे नऊ तारखेला, येत्या नऊ तारखेला. आणि या सोहळ्यासाठी येणार आहे विजय दर्डाजी आणि सुनीलजी देशमुख, नानकजी आहुजा आणि प्रख्यात चित्रकार धनंजय वर्माजी. या या सोहळ्याचं सो सोहळ्याचं म्हणजे आपलं लोकार्पण करतील. त्याच्यानंतर एक गेट टुगेदर आम्ही आर्टिस्ट लोकांचं, जे मुंबई अमरावतीतले आर्टिस्ट आहे, हे अमरावती विभागातले सगळे आर्टिस्ट एकत्र येऊन आम्ही एक कलाविष्कार नावाचा एक प्रयोग सादर करतो आहोत त्या लोकांसमोर, जो सगळ्या रसिकांसाठी आपण ओपन ओपन शो आहे, जो आमच्या ॲनिमेशन कॉलेजमध्ये असणार आहे. आणि ही जी आर्ट गॅलरी आहे ती सुद्धा ॲनिमेशन कॉलेजच्या आवारातच आहे. ती त्या त्या परिसरात आहे, ॲनिमेशनच्या ॲनिमेशन कॉलेजच्या परिसरात आहे गॅलरी.
काही प्रवेश फी वगैरे काही म्हणजे?
गॅलरीचं नाव आहे विजय राऊत कला दालन.